ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 24. इतकी सुंदर बायको समोर असताना कसा कंट्रोल करत होता हे त्याचं त्याला माहीत. त्याचं एक बोट आता तिच्या ओठांवर हळूवार फिरलं आणि तिने खालचा ओठ आत दुमडून दाताखाली चावला. तिच्या या कृतीने त्याच्या भावना अजूनच अनावर होऊ लागल्या. पुढे तो काही बोलणार त्याआधीच गाडी थांबली आणि कोणीतरी गाडीवर टकटक केलं. त्याने रागाने डोळे मिटून पुन्हा उघडले. त्याच्या खूप चांगल्या मूडची वाट लावली होती. ती मात्र त्याच्या चेहऱ्यावरचे ते भाव पाहून खुदकन हसली. तो पुढे काय करणार होता हे न कळण्याइतकी बालिश नव्हती ती. आतापर्यंत त्याच्या स्वभावाचा अंदाज आलाच होता. Baby, you are laughing at me. You will surely get punishment. पुन्हा त्याच्या सिडक्टिव्ह व्हॉईसमध्ये अगदी तिच्यावर झुकत बोलला. ती हसत होती त्याच्यावर म्हणून तिला शिक्षा देणार होता असं म्हणाला तो. आता कोणती शिक्षा हे त्याच्या त्या डोळ्यात पाहूनच कळले होते तिला. तशी पुन्हा तिने घाबरून आजूबाजूस उगाचच पाहिलं. त्याचं प्रेम खरंच तिला झेपणार होतं की नाही माहीत नाही, पण त्याचं असं चिडवणं अजूनच त्याच्या प्रेमात पडायला पुरेसं होतं. त्याने हसून दार उघडले. खाली उतरून आजूबाजूला आपली गरुडासारखी नजर फिरवून पूर्ण एरिया स्कॅन केला. नंतर तिच्या बाजूला येऊन त्याने दरवाजा उघडला. तिने नजर वर करून पाहिलं. त्याने आधीच हात पुढे केला होता. तिने हळूच त्याच्या हातात हात दिला. बाहेर थंड वातावरण होतं. मोकळ्या मैदानात त्यांची गाडी थांबली होती. समोर एक हेलिकॉप्टर नजरेस पडलं आणि धडकीच भरली. कम. त्याने तिला आपल्यासोबत चालण्याचा इशारा केला. यावेळी मात्र तिने त्याला विचारलं, अहो, आपण कुठे जात आहोत? त्याचा हात हातात घट्ट करत थोडा मागे खेचला. जागेवरून पाय हलत नव्हते. त्या हेलिकॉप्टरमध्ये बसायचं की काय हा विचार करूनच धडकी भरली होती.
In heaven. इतकंच काय तो बोलला. बाबा, तुझ्यासाठी स्वर्ग नरक एकसारखं आहे. देव पण तुझ्याशी पंगा घ्यायला चार वेळा विचार करतील. पण तिला स्वर्ग ऐकूनच कायम जगाला टाटा बाय बाय करतो की काय असं वाटेल रे बाबा. कशाला त्या चिमणीला घाबरवतो? अहो, मला नाही यायचं. लगेच त्याचा हात सोडत पुन्हा गाडीत बसायची तयारी केली तिने. कुठेही जा बाबा, पण मला नाही यायचं असं होतं तिचं. बाई, हनीमूनला जात आहे, देवदर्शनला नाही जे एकटा जाऊन येईल. Aarohi, don't act like a little girl. मी आहे सोबत. त्याने पुन्हा तिचा हात पकडून तिला आपल्याकडे ओढलं. काही अंतरावर त्याची माणसं मान खाली घालून त्याच्या पुढच्या कृतीची वाट पाहत होते. जास्त वेळ एका ठिकाणी थांबणं त्या दोघांसाठी सेफ नव्हतं. नाही नाही, मला घरी जायचं आहे. तिने घाबरून पुन्हा नाहीमध्ये मान हलवली. त्याने आता आपल्या कपाळावर अंगठा रब करत डोळे मिटून घेतले. तिला कसं समजवावं हेच कळत नव्हतं. खूप सौम्य वागत होता, इतका की आतापर्यंत कधीच वागला नसावा. पण ही चिमणी मात्र ऐकायला तयार नव्हती. अहो, मी नाही यात बसणार. रात्र झाली आहे. त्यांना काही दिसलं नाही तर आपण खरंच स्वर्गात जाऊ आणि मला आत्ताच मरायचं नाही. आज लग्न झालं आहे आणि अजून बरंच काही बाकी आहे. आपला संसार, आपली मुलं, त्यांची लग्न. नाही नाही, मी नाही बसणार. तिने लहान मुलीसारखं रडकं तोंड करत त्याच्या हातातून आपला हात सोडवायचा प्रयत्न करत होती. आतापर्यंत पहिल्यांदा तिचा असा मोठा आवाज त्याने ऐकला होता. पण बोलता बोलता तिने त्यांच्या भावी आयुष्याची जी स्वप्न रंगवली होती ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर मात्र तेच गोड स्मित आले. आता यावेळी तिला काही समजावण्याइतका वेळ त्याच्याकडे नव्हता. लगेच आपल्या दोन्ही हातांवर तिला उचलून घेत निघाला हेलिकॉप्टरकडे. तिने घाबरून लगेच त्याच्या गळ्यात हात गुंफले. घाबरून त्याच्या डोळ्यात पाहत होती, पण तो सरळ समोर पाहत निघाला होता.
अखेर तिला त्या हेलिकॉप्टरमध्ये घेऊन बसला तो. सवय होती त्याला नेहमी असाच प्रवास करायची. पण यावेळी ती सोबत होती तर आजचा प्रवास अजूनच छान वाटत होता. स्वीटी. हळूच आवाज दिला तिला. पण ती त्याच्या गळ्यात हात गुंफून डोकं त्याच्या छातीला लावून त्याला घट्ट बिलगून बसली होती. त्याने आवाज दिला तरी मान वर करून काही पाहण्याचे कष्ट तिने घेतले नाही. अजूनच त्याला बिलगली ती. हळूहळू उंच आकाशात त्या हेलिकॉप्टरने झेप घेतली आणि हिने अजूनच त्याला आपल्या जवळ कवटाळलं. पण तिच्या अशा जवळ येण्याने तिच्या काही विशिष्ट भागांचा त्याच्या छातीला स्पर्श होऊन त्याच्या चेतना जागृत होत होत्या. त्याने आता हळूच तिची हनुवटी आपल्या अंगठ्याने वर केली आणि तिच्या डोळ्यात पाहत तिच्या गुलाबी ओठांवर नजर टाकली. हवेतला गारवा वाढला होता. उंच आकाशात आपल्या हक्काच्या बायकोला मिठीत घेऊन तो बसला होता. कितीतरी पक्ष्यांचे थवे आपल्या घरट्याकडे निघाले होते आणि हा होता की आपल्या आयुष्याच्या सुंदर प्रवासाची सुरुवात करायला नवीन ठिकाणी निघाला होता. त्याने अधीर होऊन तिच्या त्या ओठांवर आपले ओठ टेकवले. दरवेळी त्याची तहान जणू त्या नाजूक ओठांकडून तो भागवून घेत होता. पूर्वकल्पना न देता तो तिच्यावर नेहमीच आक्रमक होत होता. त्याच्या दृष्टीने कितीही हळुवार असलं तरी तिच्या वयाच्या आणि शरीराच्या मानाने नेहमीच तो किस वरचढ होत होता. तिचं नाजूक शरीर त्याच्या त्या बलाढ्य देहासमोर झाकून जात होतं. बराच वेळ त्या अतिशय उंच आकाशात तो तिच्या नाजूक ओठांचा आस्वाद घेत होता. तिचे हात त्याच्या पाठीवर तर कधी त्याच्या मानेवर फिरत होते. तो कधी तिच्या शरीरासोबत मनावर पण हावी होत होता हेच तिला कळत नव्हतं. तो मात्र तिच्या प्रत्येक अवयवांना स्पर्श करून आपल्या हातांना तृप्त करत होता. त्याचं असं हळुवार स्पर्श करणं तिच्या शरीरातील हार्मोन्सला उच्च पातळीवर घेऊन जाण्याचं काम करत होतं.
त्याचा तो स्पर्श तिला इतका बेधुंद करत होता की सगळं भान हरपून ती त्यालाच प्रतिसाद देत होती. बंद डोळ्यांनी फक्त त्याला अनुभवायचं काम करत होती आणि तो मात्र डोळे उघडे ठेवून तिच्या चेहऱ्यावर पसरणाऱ्या त्या गुलाबी रंगछटांना न्याहाळत होता. कमाल वाटत होती त्याला स्वतःचीच की आपल्या फक्त ओठांच्या कामगिरीने ती लाजाळू मुलगी सगळं भान हरपून त्याच्या त्या प्रेमसागरात वाहवत जात होती. स्वीटी. त्याने आपले ओठ तिच्या ओठांपासून विलग करत आवाज दिला. अजूनही बंद डोळ्यांनी जोरजोरात श्वास घेत होती. हात अजूनही त्याच्या पाठीवर स्थिरावले होते. हळूच त्या लांब पापण्या उघडल्या तिने. त्याच्या डोळ्यात आपल्यासाठी प्रेम पाहून तिने लाजून नजर झुकवली. खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. त्याचे हात अजूनही तिच्या कमरेवर स्थिरावले होते आणि तिचे हात त्याच्या मानेवर. लगेच भानावर येत तिने हात मागे घेत जरा सावरून बसली. वेडी, काय विचार करतील ते? तू पण ना एकदम मूर्ख आहेस. कधीही कुठेही किस करतात का? त्यांना पाहून अजिबात कंट्रोल करता येत नाही ना? मनातच तिची बडबड सुरू होती आणि तो हसून तिच्या त्या चेहऱ्याकडे पाहत होता. अगदी निर्मळ पाण्यासारखी होती ती. मनातल्या भावना चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येत होत्या. I am all yours. You can touch me, you can kiss me, you can feel me, you can sex. सांगत होता तिला की तो अख्खा होल पीस तिचाच आहे. ती त्याला हात लावू शकते, त्याला किस करू शकते आणि त्याच्यासोबत प्रणय. नाही नाही, त्याच्या त्या अतिशय मादक आवाजात बोललेलं पण तिला काही ऐकू वाटत नव्हतं. इतकी लाजून पाणी पाणी झाली होती. लगेच त्याच्या तोंडावर हात ठेवून तिने मान नाहीमध्ये हलवून नाही म्हणून सांगितलं. पण तिच्या त्या मऊशार हातावर पण ओठ टेकवले त्याने.
वेळ घे पण जास्त नको. मला तुला पूर्ण माझी बनवायची आहे. उद्याची सकाळ आपल्या दोघांसाठी नवीन सुरुवात असेल. तिला पुन्हा आपल्या मिठीत घेत लहान बाळाला समजवावं तसं समजून सांगत होता. तिला कधी आपलं बनवतो असं वाटत होतं. तिच्या कलेने घेणार म्हणत असला तरी आता जास्त वाट पाहणं त्याला जमणार नव्हतं. तिला वेळ घे सांगत होता आणि रात्र गाजवणार याची तयारी पण करत होता. नक्की तिला निर्णय घे म्हणून सांगत होता की त्याने घेतलेला निर्णय मान्य कर म्हणून गोड विनवणी करत होता, हे काही त्या चिमणीला कळलं नाही. पण त्याचं बोलणं ऐकून पुन्हा त्याला बिलगली. आजकाल तो जवळ असला की सरळ त्याच्या मिठीत स्वतःला झोकून द्यावं वाटत होतं. काय करणार, होताच इतका हँडसम की जास्त दूर राहू वाटत नव्हतं. चिपक बाई तू त्याला, आम्ही फक्त वाचून पोट भरतो. Look at this. तिला नीट आपल्या कुशीत घेत त्याने खाली बोट दाखवत तिला पाहायला सांगितलं. रात्र असल्याने खालचा भूभाग लाईटने उजळून निघाला होता. ते दृश्य पाहूनच मनातली भीती नाहीशी झाली होती. हळूहळू तो देखावा आपल्या डोळ्यात साठवून घेत होती. चेहऱ्यावर भीती नाहीशी होऊन आश्चर्य निर्माण झालं होतं. हलकं हसू पसरलं होतं. मध्ये मध्ये त्याला काहीतरी दाखवत खुदकन हसत होती आणि तो मात्र त्या नाजूक कळीला फूल बनवण्यासाठी आतुर झाला होता. तिच्या त्या देहाला पाहून अजून किती वेळ दम धरणार होता माहीत नाही. पण नाही, तो तिला आपल्या प्रेमाने आपल्या विश्वात घेऊन जाणार होताच. दोघे आपल्या इच्छित स्थळी पोहोचले. त्याने तिला हात धरून बाहेर घेतलं तसा फुलांचा वर्षाव दोघांवर झाला. त्या मऊशार गुलाबाच्या पाकळ्यांनी जणू ती न्हाऊन निघाली होती. सगळं कसं स्वप्नवत वाटत होतं. पायाखाली फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. काही सुंदर तरुणी त्यांच्या अंगावर फुलांची उधळण करत होत्या. तिने आधी त्याच्याकडे पाहिलं. समोर इतक्या सुंदर मुली असताना तो त्यांनाच पाहतो की काय असं मनात आलं.
बायका इथून तिथून सारख्याच. आपल्या नवऱ्याला आपल्याच पदराला बांधून ठेवायला आनंद वाटत असतो. तो तिलाच पाहत होता. तिला छान वाटावं म्हणून तर सगळा खटाटोप केला होता. अजून तिचं मन ओळखता येत नव्हतं पण तिला साध्या साध्या गोष्टीत आनंद वाटतो हे कळलं होतं. त्याने एक भुवई उंचावून तिला काय म्हणून विचारले तशी आपल्याच विचारावर दचकली ती. नाही म्हणून मान हलवून पुढे पाहू लागली. सगळीकडे जंगल दिसत होतं. काही ठिकाणी रंगीत लाईट लावून झाडांना आकर्षक बनवलं होतं. खूप छान वाटत होतं. खूप जण होते पण कोणीच नजर वर करून पाहताना दिसलं नाही. अहो, आपण कुठे आलो आहोत? रात्र फार झाली नव्हती तरी अंधार पसरला होता. सगळीकडे उंच झाडे नजरेस पडत होती. दोन्ही हात आपल्या छातीशी कवटाळून तिने चालता चालता त्याला विचारले. थंडगार वारा अंगाला झोंबत होता. आता वातावरण पाहून तिला जाणून घ्यायचं होतं की ते कुठे आले आहेत. त्याने इशारा केला तसे सगळेच तिथून जणू गायब झाले होते. समोर एक मोठा बंगला दिमाखात उभा होता. रात्र असल्याने वेगवेगळ्या लाईट्सनी उजळून निघाला होता. कानावर पाण्याचा खळखळ आवाज पडत होता. दार्जिलिंग. त्याने हसून उत्तर दिलं. दार्जिलिंगमध्ये असला तरी मेन सिटीपासून खूप दूर होता हा बंगला. वर्दळ काय पण अजून दुसरं साधं घर पण आजूबाजूला नव्हतं. त्याची सेफ्टी आणि त्याला हवा असलेला एकांत लक्षात घेऊन त्याने या जागेची निवड केली होती. रात्रीच्या अंधारात त्या बंगल्याचं सौंदर्य जास्त दिसून येत नसलं तरी तिथे तिला प्रसन्न वाटत होतं. बाजूला खळखळ वाहणारा कृत्रिम धबधबा होता. आजूबाजूला हिरवीगार झाडं होती. पाण्यात रंगीत मासे सोडण्यात आले होते. निसर्गप्रेमी होता. माणसांवर प्रेम नसलं तरी निसर्गावर भारी प्रेम होतं त्याचं. सगळे गेले तसे त्याने पुन्हा मागून तिला आपल्या मिठीत घेतलं. मान तिच्या खांद्यावर ठेवून आपल्या ओठांचा तिच्या कानाला स्पर्श होईल अशाच पद्धतीने तो थांबला होता.
स्वीटी, आजची रात्र काय, येणारी प्रत्येक रात्र मला तुझ्यावर भरभरून प्रेम करायचं आहे. खरं सांगू तर तुझ्यापासून दूर राहणं जमणार नाही. माझ्या या बॉडीवर तुझाच हक्क आहे. तसंच तुझ्या कोमल देहावर मला पूर्ण हक्क हवा आहे. प्रेम तुझ्या मनावर करत असलो तरी या देहाला तुझ्या देहाची ओढ लागली आहे. मान्य आहे की खूप घाई होत आहे, तरी एक स्टेप पुढे जाण्यासाठी पहिलं पाऊल टाकावं तर लागेल ना? तुझी इच्छा नसेल तर मी तुला हात पण लावणार नाही. पण तुलाही माझी ओढ लागली असेल तर प्लीज, रूममध्ये एक गिफ्ट आहे, ते पाहून तू ठरव की तुला काय करायचं आहे. तू ते गिफ्ट घेतलं आणि माझ्यासमोर आली तर मी सगळं समजून जाईल. आणि नसेल मान्य तर येऊ नको, मी तुझी वाट पाहील. पण त्रिलोक अग्निहोत्रीला नाही ऐकायची सवय नाही. तुझा होकार असेल असं मला वाटतं. अजून जास्त वेळ तिच्याजवळ थांबला असता तर तिच्या त्या देहाचा सुगंध घेऊन पुरता वेडा झाला असता. म्हणून बोलून लगेच निघून गेला. काय बाई करावं? वेळ घे पण म्हणत होता आणि नाही ऐकायची सवय नाही हे पण सांगून गेला. नक्की काय करावं त्या पोरीने? बाबा सरळ सांग ना मग मला तू हवी आहे. पण नाही, तिचं ऐकणार बोलून किती महान होणार होता तो. त्याचे शब्द मोरपिसासारखे तिच्या मनावर हळुवार फिरत होते. बोलणं ऐकून अंगावर काटा आला होता. किती आतुर होता तो हे त्याच्या बोलण्यावरून कळत होतं. हसूच आलं तिला त्याचं बोलणं ऐकून. नाही ऐकायचं नव्हतं मग सरळ निर्णय सांगून टाकायचं ना. ती आपल्याच विचारात समोर असलेल्या रूममध्ये शिरली. आहाहा! समोरचा नजारा पाहूनच डोळे तृप्त झाले. समोर किंग साईज बेड होता आणि त्याच्या अगदी समोर एक आर्टिफिशियल तळं करण्यात आले होते. तिने कुतूहलाने आत जाऊन पाहिलं. त्यात रंगीत मासे दिसले. आजूबाजूला बसण्यासाठी दगडांची उत्तम रचना केली होती. खूप सुंदर होतं तिच्यासाठी सगळं. तिने बेडवर नजर टाकली तर तिथे एक बॉक्स होता. तिने अधीर मनाने तो खोलला. त्याने दिलेलं हे दुसरं गिफ्ट होतं तिच्यासाठी. हृदयाची धडधड प्रचंड वाढली होती.
बॉक्स ओपन केला तर आत एक खूप शॉर्ट अशी सिल्कची नाईटी होती. त्या रेड रंगाच्या थोड्या ट्रान्सपरंट असलेल्या नाईटीवरून तिने हात फिरवला. मनाची चलबिचल वाढली होती. तिच्या कल्पनाशक्तीच्या बाहेर होता तो. कुठे साडीत नटून बसलेली नवरी तिने मनात इमॅजिन केली होती तर कुठे ही सिल्कची नाईटी पाहून त्याचे ते हॉट विचार लक्षात आले होते. लाजून पाणी पाणी झाली होती. स्वतःला त्या नाईटीमध्ये इमॅजिन करूनच लाजून लाल झाली होती. पण आता नात्याची सुरुवात तिलाही करायची होती. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने नसला झाला तरी त्यांचा विवाह झाला होता आणि मुळात तिच्या त्या रखरखत्या आयुष्यात तो पावसाच्या सरी होऊन आला होता. आता त्याच सरीत तिला चिंब भिजायचं होतं. अल्लड होती. प्रत्येक नवीन गोष्टीची ओढ होती. तो इकडे अधीर होऊन हातात सिगरेट पेटवून एक हात खिशात घालून उभा होता. आता त्या ठिकाणी त्यांच्याशिवाय कोणीच नव्हतं. त्याच्यापासून 2 किलोमीटर अंतरावर कोणीच येणार नाही याची काळजी घेतली होती त्याने. बाहेर किती मोठा लवाजमा उभा होता याची कल्पना पण तिने केली नसेल. ती काय करेल याचा विचार करत तो अस्वस्थ झाला होता. सध्या शर्टलेस होता. ती जवळ आल्यावर त्याच्या प्रत्येक स्नायूला पाहून तिने भुलावं म्हणून आधीच बाथ घेऊन आला होता. फक्त तिच्या येण्याची वाट पाहत होता. पैंजणांचा आवाज आला तसा तो अलर्ट झाला. हातातली सिगरेट टाकून लगेच खिशातला माउथ फ्रेशनर स्प्रे केला. मागे वळून पाहायचीही भीती वाटत होती. तिने आपल्याला नकार दिला तर? नक्कीच पचवू शकणार नव्हता तो. त्याने झटक्यात मागे वळून पाहिलं आणि जणू त्याचे श्वास जागेवर थांबले. हातात हिरव्या बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, रेड रंगाची सिल्कची साडी एका हातावर पदर सोडून ती लाजून नजर खाली झुकवून उभी होती. सिल्कची ती अतिशय आखूड नाईटी पाहून खूप गोंधळून गेली होती. पण बाजूला असलेल्या बॉक्समध्ये साडी पाहून अतिशय आनंद झाला होता. त्याच्यासमोर इतक्या तोडक्या कपड्यात जाणं खरंच जमणार नव्हतं तिला. पण साडी पाहून तिने लगेच निर्णय घेतला. मनाने कधीच त्याला आपलं मानलं होतं. आता हे शरीर पण त्याच्या स्वाधीन करणार होती.
काय मग, गुलाबी गुलाबी झाले की नाही? प्यार तर अजून बाकी आहे, पण त्याआधी छान छान कॉमेंट्स होऊन जाऊ द्या. लवकरच भेटू नवीन भागासोबत. राम राम, धन्यवाद.